Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
हातकणंगले रेल्वे पूल बनले मौत का कुवा, पंधरा दिवसांत दुरुस्ती न झाल्यास रास्ता रोकोचा इशारा. हातकणंगले येथील रेल्वे पुलाखालील रस्त्याची अवस्था मौत का कुवा सारखी झाली आहे. रेल्वे प्रशासन व बांधकाम विभागाच्या बेजबाबदार कारभारामुळे नागरिकांचा जीव धोक्यात आला असून या रस्त्याने प्रवास करणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखे झाले आहे. या पुलाखालून रस्ता बनवणाऱ्या अभियंत्याला व रेल्वे प्रशासनाला जगातील नववा आश्चर्य साजरे केल्याबद्दल सुपर इंजिनियर व सुपर क्रिएटर असा पुरस्कार द्यावा, अशी टीका नागरिक व स्थानिक संघटनांकडून केली जात आहे. गेल्या दोन वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित असून विद्यमान आमदार व खासदार या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्याची तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. पावसाळ्यात या पुलाखाली पाण्याचा साठा तळ्याचे स्वरूप धारण करतो. परिणामी नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतो. रस्त्याची निकृष्ट गुणवत्ता आणि सुरक्षेचा अभाव हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचे फलित असल्याचे स्पष्ट होते. या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेने इशारा दिला आहे की जर पुढील पंधरा दिवसांत या पुलाची दुरुस्ती न करण्यात आली तर हातकणंगले रेल्वे पुलावर रास्ता रोको आंदोलन छेडले जाईल. या गंभीर इशाऱ्याकडे रेल्वे प्रशासन, स्थानिक लोकप्रतिनिधी व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. या प्रकरणात प्रशासन व लोकप्रतिनिधींनी बोर्ड बंगाल धोरण स्वीकारले आहे का, असा संतप्त सवाल आता नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.